विषयजनित सूखें सौख्य होणार नाही। तुजविण रघुनाथा वोखटे सर्व काही। रविकुळ टिळकारे हीत माझे करावे। दुरित दुरी हरावे सस्वरूपी भरावे। श्रीराम समर्थ. समर्थांच्या करुणाष्टकांचं चिंतन आपलं सुरू आहे. ही करुणाष्टकं जी आहेत याच्या चिंतनाचा आनंद अशासाठी मिळतो की मला माझं आत्मस्वरूप काय आहे ते जाणवतं, लक्षात येतं. पण असं होतं ना की वृत्तीवरती जोपर्यंत अज्ञानाचं आवरण असतं ना तोपर्यंत ते कळतं पण वळत नाही, अशी अवस्था होते. मनाची उद्विग्नता का होते, मनाची उद्विग्नता कशासाठी होते, मनाच्या उद्विग्नतेचं नेमकं कारण काय आहे, मनाच्या उद्विग्नतेमुळे किती दुष्परिणाम होतात आणि किती त्याचे वाईट परिणाम होतात याचं चिंतन आपल्याला करणं खूप गरजेचं असतं. आणि हे चिंतन करत असताना या चिंतनामध्ये असं म्हटलेलं आहे की ही तर खरी आपली एक आत्मपरीक्षणाची संधी असते. पहा, परमार्थ ही आपल्याला जीवन कसं जगावं याची एक उत्तम आदर्श अशा प्रकारची शाळा आहे. जगाच्या बाजारामध्ये सगळं शिकायला मिळतं, शुद्ध परमार्थ शिकायला मिळतो का? शुद्ध परमार्थाचं ज्ञान कुठे मिळतं? मला वाचायला मिळतं, ऐकायला मिळतं, ज्ञानी लोक आहेत मला देतात ते प्रासादिक अशा प्रकारचं माझे सद्गुरू भगवान श्रीधर स्वामींनी ज्ञान दिलं, असे देणारे आहेत. पण ते ज्ञान त्यांनी मला दिलं, पण ते खरं ज्ञान जे आहे ते माझ्यामध्येच मला प्रगट करायचं आहे, माझ्यातूनच मला ते उदयाला आणायचं आहे, माझ्यातूनच मला ते, कारण सांगितलं, ऐकलं, छान वाटलं, बरं वाटलं, इथपर्यंत ठीक असतं. पण मनाची उद्विग्नता का होते, मनाची त्रस्तता का होते, मोहमायेचा त्याग कशा प्रकारानं करायचा असतो, कोणता माध्यम त्याला वापरायचं असतं, कोणतं साधन इन्स्ट्रुमेंट कोणतं निघालेलं आहे का अशा प्रकारचं की मोहमाया या यंत्रामुळे वा आता ॲटोमॅटिक यंत्र असं निघालेलं आहे की तुमची मोहमाया निघून जाईल, तुमची विषयवासना निघून जाईल, तुमच्या मनातले विकल्प निघून जातील, तुमच्यातल्या दुर्वासना निघून जातील, तुमच्यातला खोटेपणा निघून जाईल, असं निघालंय का एखादं ॲटोमॅटिक काढलंय का कोणी यंत्र शोधून?
ते यंत्र मिळण्याची शक्यताच नाही आहे, निर्माण होण्याची शक्यताच नाही आहे. पण हे मन आम्हाला ते यंत्र निर्माण करण्यासाठी आमचं मनच आम्हाला ते कारणीभूत आहे. आणि ते मन हे नेहमी असं विचार करतो पहा, ते चिंतन करतो. हे जे सगळे आम्हाला जे वाईट वाटणारे जे काही प्रकार आहेत, मन कोणी म्हणतं खूप वाईट आहे, विषय वाईट आहेत, विकल्प वाईट आहेत, वासना वाईट आहे, हे सगळं खरं आहे, हे अगदी निर्विवाद आहे. त्या पक्ष्यांना सुद्धा कळलंय बहुतेक, ते पण मोठ्या मोठ्यानं आता त्याला साथ देत आहेत, प्रतिसाद देत आहेत. पहा केवढा मोठा चिवचिवाट करतायत ते पहा, त्यांनाही कळतंय कुठेतरी की मला असं वाटतं की कोणताही वाईट वाटणारा विचार किंवा वाईट वाटणारी आमच्यामधली एखादी अशी काही जाणीव असते ना, ती मुळात वाईट असते का? तर नसते. तिला आम्ही वाईट केलेलं असतं, आम्ही तिला तिच्यामध्ये असं भरलेलं असतं. पहा की जसं लोणचं घालतात ना, लोणचं नुसते लिंबाच्या फोडी टाकून दिल्या चालेल का? आंबा कापला आणि आंबा टाकून दिला बरणीमध्ये चालेल? त्याला मीठ आहे, त्याला मोहरी आहे, त्याला मसाला आहे, त्याला सगळ्या गोष्टी आहेत. मग ते सगळं टाकल्यानंतर छानपैकी लोणचं तयार होतं का? असंच लोणचं तयार होतं? एकदा कलावती आईंना एकाने विचारलं होतं, तेव्हा आई हे सगळं जर परमार्थ असा आहे, काहीच करावं लागत नाही, फक्त नाम घेतलं की होतं, मग हे सगळं कशाला ध्यान धारणा अमुक तमुक या सगळ्या गोष्टी का करायच्या? तर आईने फार सुंदर उत्तर दिलं होतं आपल्या भक्तांना. त्या असं कलावती आई असं म्हणाल्या होत्या की म्हणाले, अरे विडा तू खातोस ना, पान वगैरे तू कधी खातोस? तर विडा म्हणाले जेव्हा आपण खात असतो किंवा पान जेव्हा मी घेत असतो त्या पानामध्ये कात, चुना, सुपारी, लवंग, वेलची हे सगळं काय आम्ही कशासाठी टाकतो म्हणाले, तो विडा छान रंगण्यासाठी टाकत असतो. तसं परमार्थ हा जो आहे ना, हा छान रंगवायचा आहे आपल्याला, रंग निर्माण करायचे त्याच्यामध्ये, धनुष्यबाणासारखे रंग निर्माण करायचे. आणि हा त्याच्यासाठी हे सगळं चाललेलं आहे. स्वस्वरूप आपलं आहे, त्या सुरुवातीपासून आपल्या स्वस्वरूपाशी आपण एकरूप आहोत, त्या स्वस्वरूपाशी सगळ्या गोष्टी जोडल्या गेलेल्या आहेत. म्हणून करुणाष्टकांच्या माध्यमातून हे आपण जाणून घ्यायचं आहे. पुढे समर्थ असं म्हणाले, विषयजनित सूखें सौख्य होणार नाही, तुजविण रघुनाथा वोखटे सर्व काही. रविकुळ टिळकारे हित माझे करावे, दुरित दुरी हरावे सस्वरूपी भरावे.
विषयजनित सूखें सौख्य होणार नाही. विषयांच्या माध्यमातून कधीही सौख्य लाभणार नाही, कधी खरं सुख मिळणार नाही, शाश्वत सुख मिळणार नाही, सौख्याचा आनंद मला कधीही मिळणार नाही. कारण विषय जे आहेत ते स्वामीजी नेहमी सांगायचे की विषय हे विषापेक्षाही जहाल असल्यामुळे विष एकदाच मारत असतं, विषय सतत आपल्याला मारत असतं, विषयाचं चिंतनच आपल्याला मारत असतं. म्हणून अशा विषयाच्या माध्यमातून कधीही खरं सुख मला मिळणार नाही. आणि खरं सुख आणि खोटं सुख आम्ही जे अनुभवतो आहोत ते सगळं खोटं सुख असतं, क्षणिक सुख असतं आणि तेच आम्हाला खरं वाटतं. जे जे आम्हाला अनुभवाला मिळतं ना ते ते आम्ही खरं मानत असतो. आणि परमार्थ आणि शुद्ध अध्यात्म असं सांगतं की ज्याचा ज्याचा तू अनुभव घेतो आहेस ना ते ते सगळं अनुभवातीत आहे, अनुभवाच्या पलीकडचं आहे आणि अनुभव जो घेतो आहेस ते सगळं खोटं आहे. अनुभव कधीही खरा असत नाही. म्हणून तुझविण रघुनाथा ओखटे सर्व काही, तुझ्याशिवाय सगळं ओखट आहे. ओखट म्हणजे काय? निष्प्रभ आहे, त्याच्यामध्ये चैतन्य नाही आहे, त्याच्यामध्ये रसभरीतपणा नाही आहे, त्याच्यामध्ये आनंद नाही आहे, त्याच्यामध्ये सौख्य नाही आहे, त्याच्यामध्ये कुठल्याच प्रकारचा उत्साह देणारं अशा प्रकारचं काहीच नाही आहे तुझ्याशिवाय जगामध्ये. आणि हे जर सगळं जग विश्व तू निर्माण केलेलं आहेस तर त्याच्यामध्ये तू नसून कसं चालेल बाबा? तुझं विण रघुनाथा ओखटे सर्व काही. म्हणून रामा अशी तुला प्रार्थना आहे, कळवळून मी प्रार्थना करतो, माझी एक विनंती आहे, माझं चरण मी तुझे जे घट्ट धरलेत ना ते अशासाठी धरलेले आहेत, रविकुळ टिळकारे हित माझे करावे. फार सुंदर सांगितलं. प्रॉब्लेम या ठिकाणी निश्चित होत असतो नेहमी की माझं हित कशात आहे हे मला शेवटपर्यंत कळत नाही, आणि माझं हित कशात आहे हे जोपर्यंत मला खरं खरं हित कळत नाही तोपर्यंत मला कधीही सुख, शांती आणि आनंद मला कधी मिळत नाही. माझं हित मला कळलं पाहिजे. हिताकारणे बोलणे सत्य आहे, हिताकारणे सर्व शोधून पाहे रे बाबा. मनाच्या श्लोकात समर्थ म्हणाले हिताकारणे सर्व शोधून. हित कशात आहे त्याच्यासाठी तुला ही सगळी शोधाशोध करायची, त्याच्यासाठी तुला सगळीकडे भ्रमंती करायची आहे, त्याच्यासाठी तुला सगळीकडे पाहायचं आहे, त्याच्यासाठी तुला सगळीकडे बाहेर पडायचं आहे. रविकुळ टिळकारे हित माझे करावे. माझं हित कशात आहे ना ते मला जर कळलं असतं रामा तर मग कशाला मी अज्ञानी झालो असतो, कशाला अज्ञान राहिलो असतो, कशाला मी एवढा असा अज्ञानामध्ये असा लोळलो असतो, विषय वासनेमध्ये लोळत पडलेलो आहे मी अक्षरशः. का? माझं हित मला कळलेलं नाहीये.
आणि माझं हित न कळल्यामुळे, माझं हित कशात आहे ते मला कळतं, पण ते कुठपर्यंत, एका विशिष्ट मर्यादेपर्यंत. आणि ते जे मला वाटलेलं माझं हित असतं ना, म्हणजे मला जे याच्यात हित आहे, माझं याच्यात कल्याण आहे, हे जोपर्यंत जिथे मला वाटत असताना ते सगळं खोटं असतं, ते सगळं असत्य असतं, कारण ते मला वाटलेलं आहे म्हणून. ईश्वराला वाटलंय का, रामाला वाटलंय का तुझं हे हित आहे म्हणून? नाही. मला जे वाटतं म्हणून मला त्यात हित वाटतं ते चुकीचं असतं. रामाला वाटलं पाहिजे की याच्यात त्याचं हित आहे. राम जिथे आपल्याला ठेवतो, आपले सद्गुरू जिथे आपल्याला ठेवतात, आपले ईश्वर, आपला जी देवता आहे जिथे आपल्याला ठेवत असते, राहत असते, आपल्याला जे जे मिळत असतं, अन्न वस्त्र आणि निवारा, जिथे तो ठेवतो ना तिथे ते आनंदाने राहता आलं पाहिजे, त्याच्यात आपलं हित आहे. परमेश्वराने ज्या अवस्थेमध्ये जसं मला ठेवलेलं आहे त्या अवस्थेमध्ये मी राहणं याच्यातच माझं हित असतं, ते खरं हित. हे हित लक्षात घ्या आपण, हे हित लक्षात घ्या. त्याच्या कल्पनेने सगळं चाललेलं आहे, सृष्टी त्याच्या नियमानं चाललेली आहे ना. मग मी कोण लागून गेलो टेकूजी, मी कोण लागून गेलो असा मोठा? सृष्टी निर्माण करणारा तो आहे, तर मग माझा एकट्याचा विचार त्यांनी कशासाठी तो कल्याण अकल्याण करेल माझं, कशासाठी माझं वाईट करेल, कशासाठी मला हे सगळं जे निर्माण केलंय हे वाईट कल्पना म्हणून निर्माण केलेलं नाही. विकार, वासना, कल्पना, अमुक तमुक, मन, हे सगळं काही हे वाईट आहे म्हणून निर्माण केलेलं नाही. ते वाईट तुम्हाला वाटतं, आपल्याला वाटतं, ते वाईट जरी वाटत असलं, वाईट दिसत असलं तरी त्याला फक्त तुम्ही वळवण्याचा प्रयत्न करा, विषय वासनेला आणि विकल्पाला. जसे ते रेल्वे क्रॉसिंग असतं ना, रेल्वेचे रोड, रेल्वेची लाईन असते ना, ते बघा लाईन बदलते की नाही, ते लाईन क्रॉस असते आणि क्रॉस लाईन ती बरोबर त्याचा जो इंजिनचा चालक असतो की नाही, तो इंजिनचा चालक बरोबर त्याला कुठे न्यायची त्या ट्रॅकवरती गाडी घेऊन जातो. तसं ईश्वरानी आणि आपल्या सद्गुरूंनी आपली ही नरदेहाची रेल्वे गाडी जरी क्रॉसिंगमधून चाललेली असली तरी सुद्धा तिला योग्य मार्गानं, योग्य लाईनवरती आणि योग्य रुळावरूनच त्याला न्यायची असल्यामुळे क्रॉसिंग तर असणारच ना. असं आहे का हजारो किलोमीटरचा रेल्वेचा प्रवास आहे आणि क्रॉसिंग कुठेच नाही? आयुष्यामध्ये क्रॉसिंगच आहे सगळे. आणि जे जिथं क्रॉसिंग आहे ना तिथे खरी मजा आहे, तिथे खरा आनंद आहे, तिथे खरा जिवंतपणाचं लक्षण आहे. क्रॉसिंग पाहिजे.
क्रॉस करणारा कोणीतरी पाहिजे, आम्हाला कोणीतरी नावं ठेवणारा कोणीतरी पाहिजे, आमचं कोणीतरी टीका करणारा कोणीतरी पाहिजे. तो कशासाठी हवाय आम्हाला? तो टीका करणारा, निंदा करणारा, क्रॉस करणारा जोपर्यंत आमच्या समोर असतो तोपर्यंतच आम्ही लाईनीवरती असतो, तोपर्यंत आम्ही योग्य मार्गावरती असतो. म्हणून रविकुळ टिळकारे हित माझे करावे, दुरित दुरी हरावे, स्वस्वरूपी भरावे. याचं एकमेव उदाहरण आहे, एकमेव सांगणं आहे की दुरित दुरी हरावे, या सगळ्यापासून मला बाजूला करून, सगळ्यातून मला बाहेर काढ आणि माझ्या स्वस्वरूपामध्ये मला ठेव, माझ्या स्वस्वरूपाचं मला ज्ञान दे, माझ्या स्वस्वरूपाच्या मध्ये राहण्याचा मला आनंद दे. त्याच्यासारखा दुसरा आनंद अन्य कुठेही रामा असत नाही. आणि म्हणून समर्थांनी या करुणाष्टकांच्या चिंतनातून, या करुणाष्टकांच्या मार्गदर्शनातून आणि याच्यातून हा आपल्याला उपदेश केलेला आहे.